नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ म्हणजे फॉर्म भरलेत मुलांना, ज्या आता मुलांचा कल होता पुणे शहर आणि मुंबई सी पी मुंबई या ठिकाणी दोन ठिकाणी जास्त फॉर्म आलेले आहेत. तर बऱ्याच मुलांचं होतं, सर आम्ही पुणे शहरला फॉर्म भरला आहे, पेपर कसा येतोय त्याबद्दलचा व्हिडिओ बनवा म्हणून मुलं भरपूर सांगत होती. तर आपण त्यावरती आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून पेपर कशा प्रकारे येतो त्या ठिकाणी आणि त्याबद्दल तुम्ही अभ्यास काय केला पाहिजे याचा आपण या व्हिडिओमध्ये विश्लेषण करणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल पुणे शहरला मुंबईमुळं आणि पुणे शहर या दोन्ही ठिकाणी सर्वात जास्त जागा आहे आणि त्यातली त्यात पुणे शहर म्हटलं की एक ग्राउंड वगैरे चांगलं, जिल्हा चांगला, ग्राउंड चांगलं पडणार आहे, त्यामुळे बऱ्याच मुलांनी तिथं फॉर्म टाकलेत. परंतु आता तिथं पेपर कसा येणार, बऱ्याच मुलांची मनामध्ये खळबळ आहे की पेपर कसा पॅटर्न असतो. तर आत्तापर्यंतचा इतिहास आहे मित्रांनो, दोन हजार सोळापासून आत्तापर्यंतच जे काय पेपर झाले तिथं सर्व पेपर जे पॅटर्न व्हायचे, म्हणजे पंचवीस पंचवीसचा पॅटर्न सगळीकडे चालू आहे. त्यामुळं तुम्ही तिथं गडबडून जायची काही सुद्धा गडबड नाही. तुमच्याबरोबर पंचवीस गणिताला गणित बुद्धिमत्ता हे तुमचे चाळीस पंचेचाळीस मार्काला शंभर टक्के येणारच आहे. चोवीस ते तेवीस मार्का पंचवीस मार्कापर्यंत व्याकरण आणि बाकीचं काय असणार तर जी के. तर गणितामध्ये तुम्हाला काय पडतं मित्रांनो की वेळ खाऊ, एक सात आठ गणित असे असतात तिथं वेळ खाते. वेळ म्हणजे काय, फिरवा फिरवी असते, एकतर मोठं गणित येतं किंवा बारीकच असतात परंतु कन्फ्यूज गणित असतात, ते गणित तुमचा वेळ खातात. त्या वेळ खाल्ल्यामुळे तुमचं जे येणारे प्रश्न असतात ते चुकतात. त्यामुळे तुम्ही मागील जे क्वेश्चन झालेले ते पूर्ण प्रॉपर त्याची स्टडी करायचं आहे आत्तापर्यंत झालेले सर्व. आणि चालूमध्ये पण जे टप टप क्वेश्चन आहेत पुस्तकांमध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये ते पण सो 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 सोडवायचे आहेत, जेणेकरून तुमचा ते सराव होऊन जाईल. आणि व्याकरणला पण तसंच आहे, जे एम पी सी लेवलला विचारले जाते त्या प्रकारात व्याकरणला पण प्रश्न विचारले जातात. जिल्हा विशेषण पण तिथं तीन चार मार्काला कंपल्सरी पडत आहे. भरपूर पुणे जिल्ह्यात जिल्हा विशेषण भरपूर प्रमाणात चांगला आहे, ऐतिहासिक वारसा पण त्या जिल्ह्यामध्ये आहे, अष्टविनायक आहेत, त्यामुळे त्याचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आणि जी केचं काय, जी के तुम्ही जेवढं कराल तेवढं कमीच आहे, परंतु दोन्ही प्रकारे जे के करायचं. जर हार्ड पडलं तर ती पण आपल्याला आलं पाहिजे आणि सोपं पडलं ती पण आलं पाहिजे. नुसतं अवघड येऊन उपयोग नाही. काय काय वेळेस असं होतं जी के एकदम सोप्या पद्धतीत येतं आणि आपण करतो डीप, त्यामुळे असं करायचं नाही. जे काय आता चालूला अभ्यास करायचा आहे तर मागील पेपराच्या अनुषंगानंच अभ्यास करायचा आहे, परंतु त्यामध्ये आपलं रिव्हिजन झालं पाहिजे. जो आपण वारंवार सांगतो सह्याद्री ठोकळा तुम्ही वाचला पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला दिलेल्या बाबी एकदम सोप्या पद्धतीत आहे, ते तुम्ही वाचा, तुमचं सर्व अभ्यासक्रम क्लिअर होऊन जाईल. आणि कुणाला काय अडचण असेल पुणे शहरबद्दल तर मला कमेंट करू शकता, मी कॉ कॉल करू शकता, आपण त्यावर चर्चा करू, तुम्हाला त्याबद्दल पण सजेशन भेटेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.